अपघाताला निमंत्रण देणारी चढण. पहूर येथील एकुलती फाट्यावर तीव्र चढण झाली धोकेदायक, नागरिकांमध्ये तीव्र संताप. पहूर शेंदुर्णी मुख्य रस्त्यावर ग्रामीण रुग्णालयाजवळील एकुलती फाटा सध्या अपघातांचं केंद्रबिंदू ठरला आहे. रस्त्याच्या तीव्र चढणीमुळे वाहनचालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. या ठिकाणी असलेली उंच व तीव्र चढण, बाजूला असलेली सुरक्षारहित मोरी आणि मोडका भराव हे सगळे मिळून अपघातासाठी खुले निमंत्रण देत आहे. हे अपघातासाठी धोक्याचे ठिकाण असून या ठिकाणी असलेली काटकोनातील चढण वाहनांना दिशा बदलताना मोठा धोका होत आहे. या ठिकाणी सुरक्षेला अभाव असून मोरीला कुठेही कठडे नाही. भराव वाहून गेलेला असून पावसाळ्यात या ठिकाणी रस्ता निसटता होतो. या ठिकाणी गाड्या घसरतात. हे ठिकाण म्हणजे अपघात घडण्यासाठी तयार झालेला सापळा आहे. प्रशासनाने वेळेत लक्ष दिले नाही तर या ठिकाणी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, taluka Jamner, जिल्हा जळगाव.